Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मज्जामा असणार आहात. चला आता आपल्या ना डेली ब्लॉगला सुरुवात करूया. आता मी बनवते नाश्ता. सकाळचे वाजले तर नऊ वाजलेत आणि आता मी ना नाश्त्यामध्ये त्यांच्यासाठी ना साधा पराठा बनवते. साधा म्हणजे कांदा अनियन पराठा, कांद्याचा पराठा, ज्याला काहीसुद्धा वेळ लागत नाही. आपल्याला फक्त पीठ मळायचं आणि बाकी छोटी मोठी गोष्ट आहे ना मी तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. नाश्ता बनवल्यानंतर मी काय केलं, जेवण वगैरे बनवलं, सगळी कामं केली, पण मी काहीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण की मला आहे ना म्हणजे थोडी थकावट झाल्यासारखं वाटत होती, मला झोप येत होती. क रात्री खूप जास्त लेट झाला होता, मला रात्री झोपच आली नाही लवकर. तर मी ना दुपारच्या वेळेला झोपले आणि आता वाजले चार, तर मग चार वाजता परत ब्लॉग कंटिन्यू केला आणि थोडी बहुत मला कामं पण होती. आणि काय तर हे जे ब्रम्हकमळचं झाड आहे ना, तर हे खूप छान असं मोठं तर ग्रो छान झालेलं आहे, पण ह्याला तेवढी जास्त फुलं वगैरे येत नाही आहे. मागच्या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे मागच्या पावसाळ्यात त्याला छान अशी फुलं येत होती. बऱ्याच दिवस झाले, बरेच महिने झाले आता त्याला फुलं येत नाही, पण आता आता फुलं कळ्यायला कळ्या उमलायला सुरू झालेले, म्हणजे आलेल्या आहेत कळ्या. जेव्हा तुम्हाला म्हणजे असं फुल छान फुललं ना, तुम्हाला सगळं मी दाखवेल, ते खूपच सुंदर दिसते बरं का. मला सगळ्या झाडांमध्ये मला ह्या ब्रम्हकमळचं फुले जे खूप जास्त आवडतं. तर त्याच्यावर खूप जास्त असं म्हणजे थोडी बहुत धूळ बसली होती, कारण की ना ते गॅलरीमध्ये असतं आणि नेट लावल्यामुळे त्याला बिलकुल पण असं पावसाचं पाणी वगैरे लागलं नाही आहे. थोडं बहुत जेव्हा मोठा पाऊस असला, क्रॉसमध्ये असला, तेव्हा थोडं बहुत पाणी लागतं त्याला. बाकी ब्रम्हकमळच्या पूर्ण झाडाला ना पाणीच मिळत नाही, म्हणजे पानांना जी असते धूळ बसलेली ना त्याच्यावर पाणीच पडत नाही. आणि स्प्रेनं प्रे स्प्रेनं धुवायला काही नाही, स्प्रे आहे पण त्यांनी खूप जास्त वेळ लागतो आणि मनगट पार दुखून येते ते प्रेस करू करू. त्यामुळे ना मी काय केलं, त्याला बाल्कनीमध्ये घेतलं, म्हणजे बाल्कनीमध्ये पाणी जरी सांडलं तरी मग पाणी पूर्ण असं काढून घेता येईल. त्यामुळं मी म्हणजे खराट्यानं मारून घेईल मी सगळं पाणी स्वच्छ. आणि मग पाचच मिनिटात माझं हे छान असं झाड किती छान सुंदर दिसतंय पाणी मारल्यानंतर, जसं की त्याच्यावर पूर्णपणे असा पाऊस पडलेला. मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं ना मी की माती जी आहे ना तर त्याचं गोणी फाटली होती, तर ती टोपल्यामध्ये काढून घेतली. आता ती चाळून घेते, कारण की मला आहे ना एक दोन झाडाचे कुंडे ते चेंज करायचे, फुटलेले आहेत तर ते छोटे आहे ना, तर मग मोठे जर असल्या तर कुंडी तर त्या त्यामध्ये एक्स्ट्रा माती वगैरे लागणार, त्यासाठी मी ही सगळी माती आता चाळून घेते.
आई हा फॅन गेला हो. ते बंद करा ना आता.
अगं ते बसू नाही की शीतल खेळा. अगं त्याचा तर फटाफटा फटा आलं की काल.
ते कोण तुम्ही लावलं का? आले आले जाळ जाळ झाल्या काय?
हा. जाळ नाही पाणी.
बंद कर. कशाने ग?
काय ते मी पहिले फॅन लावले म्हणलं जरा स्क्रूड्रायव्हर.
नाही जरा तेवढं सामान मेन मेन.
अगं स्क्रूड्रायव्हर नाही त्याच्यात होता.
स्क्रूड्रायव्हर मोठा असते, त्याने थोडी बघायला येते ते फिरत नाही ते.
आपलं छोटं कुठे आहे?
ते सापडत नाही ना ते छोटं वालं. आई काय करताय?
मी बॉर्डर लावते फोन.
हे बघा नवीनच गोधडी आहे, गोधडी कौंदी. आई त्याला पण लेस लावताय. क्रिएटिव्हिटी आईची.
हा.
असं आईला काहीतरी काहीतरी करायला आवडतंय. साडीची ना बॉर्डर
हा, साडेशे बॉर्डर.
छान वाटते आणि मॅच पण झाली त्याला थोडी.
माझी झाली म्हणूनच लावायला लागले.
हम्म. आणि दीदीचं इथे काय चाललंय? दीदी काय चाललंय?
मम्मीच्या फोन मध्ये स्टेटस ठेवायला फ्रेंडशिपचा पूर्ण दिवस मावळल्यानंतर.
<laughs> चला आपण जाऊया झाडाला खत घेऊन येऊ.
हा घेऊन येऊया ना, तुझं उरक मग जाऊया लवकर.
नाही हे उद्याच करते आता, दिवस मावळतोय ना, हे उद्या करते. आज झाडझुडचा टाइम होतोय, जाऊन येऊ.
चालेल मग, ठीक आहे, तू उरकून घे, मग जाऊया लगेच.
गेलो तर आम्ही खत आणण्यासाठी, तर पण आहे ना सगळी दुकानं बंद होती, कारण की आज संडे संडे असल्यामुळे ना तीन चार म्हणजे एकाच ठिकाणी ना बरीचशी दुकानं आहे, पण एकसुद्धा उघडी नव्हती. तर ठीक आहे आम्ही तसं चालू रिटर्न. आता बघू आम्हाला कधी नेक्स्ट टाइम वेळ मिळतो खत आणण्यासाठी. नाही आपण लय भरपूर लाईट लावले, छान दिसतंय.
तर ते कमी पडलं की ग?
काय पडलं?
कमी पडलं.
कमी पडलं.
दुसरं देऊ का?
हात मोठा आहे.
दुसरं घ्या ना, निघून जाईल ते.
हा घे दुसरं.
आज आहे friendship day, तर त्याबद्दलच इथं फ्रेंडशिप बँड बांधणं चाललेलं आहे.
Happy friendship day.
happy friendship day जरा मोठ्यानं तर म्हणा.
Happy friendship day दीदी.
Happy friendship day.
Happy friendship day दीदी.
हा
Thank you thank you.
पूर्ण तर आहे ना, पहिले माप घेऊ दे.
समोर बांध,
नाही
मोठं घे मग दुसरं.
मी आणले ना कुठे बाहेर. आम्हाला लय friends असल्याने आमच्याकडे फ्रेंडशिप बँड बघा किती ते.
इथं पण आहे आणि तिथं पण आहे आणि ते कलर कलर आहे. आणि श्वेताला पर्पल निळ्या कलरमध्ये बांधायचं होतं. श्वेता ही निळा आहे पण पर्पल नाही आहे, तर पर्पल म्हणली होती. जाऊ दे, निळा काय असते.
हा का? राहू दे, चालतं.
बघू दे मला.
वहिनी, त्यात दहा हात बसते.
नाही नाही तेवढं नाही घेते मी, इकडनं बघत होते का? अहो नुसतं वड. हा ही माझी आणखी एक ननंद आहे गाईज.
छोटी.
चे
हा छोटी आहे, सगळ्यात छोटी ननंद आहे. असं बरोबर आहे, तुम्ही असं बांधले.
हा तसं बांध, कसं पण बांध.
कसं पण.
डबल बांधू कसं सरगाट बांधू?
डबल हा बांध नाही सर गाठ बांधू नको निघते.
निघते लगेच. दोन तीन गाठी बांध, पाण्याने निघतंय शीतल, बांध तू.
हा.
एक तर श्वेता भांडे लय घासते घरामध्ये, गुड गर्ल आहे ती लय.
<laughs>
आताच भांडे घासून आली
श्वेता कामवाली लाव की ग.
आहे ना.
आहे की.
मग भांडायला नाहीये?
भांड्याला नाही, धुण्याला. तीन गाठी बांध.
आणि ते उशिरा देते.
हा, ते एक आहे, ती पण बारा वाजता येते कपडे धुवायला.
अगं त्यांची लय डिमांड असते माहितीये का, त्यांचं सगळं उरकून सो
हा मग तिथे किती हजार रुपये होतं, आता किती बाराशे केले.
ब
टाईट झालं नाही ना?
नाही होतं loose. Happy friendship day
Happy friendship day, happy friendship day guys.
बांध फिट्ट बांध आता, फिट्ट बांध आता.
मग काय तर
अंगठा आहे ना, अंगठा काढल्यावर बरोबर लूज होते. बांध फिट्ट, कर फिट्ट. हा बा
नाही, लय लूज होऊन जाईल, अंगठा काढा.
नाही राहू दे, कारण ती गाठ सरकवायला येताना सटकले ते. हा आता नाही निघणारच नाही ते आता.
<laughs> एवढं पॅक बांधला आता नेक्स्ट इयर पर्यंत.
दहा वर्षांनी निघते.
दहा वर्षाने निघू दे आता.
बरोबर आलं.
झालं का चहा पाणी?
चल, तोपर्यंत हिला बांधते मी.
हो ना, सांगता आलं.
ते पोपटी कलरचं बांधते का बघ, छान आहे ते.
अरे एक माझ्या लग्नाला जायचं होतं, कितीतरी आज होतं.
हा.
हा हा सुकडे
कारण की हिच्या हातात बसणार नाही.
हा.
शेतीला नाही बस.
बस काय.
हा म्हणली जापो त्याचा आवाज बसला मग. होय तर काय बघा.
काय झालं? काय झालं?
हा.
हा भांडणं दिसायला तुमचे.
हा मग तसंच करते त्यांना.
कुणाची भांडणं? तुम्ही तर मग भांडणं करत होत्या.
हा.
चालू आहे का दीदी ती?
हा ते चालूच आहे.
एक मिनिट हा दीदी, काय म्हणते?
हा तरी बी मी बघते. हॅलो.
अगं तिचा हात आहे का काय?
अहो वहिनी, तिचं एवढं एवढा हात आहे ती, त्यातून नसा अशा असं जात.
हा की मग का नाही का आलं नाही सांगितलं असतं, बरं झालं.
कळलं का तुम्हाला?
आई, तुम्ही कोणतं बांधताय तिला? हे बांधा, ही मोठं आणि लहान.
कोणचं?
छोटा बांधा, छोट लहान लेकरासारखं.
श्वेताला कुठल्या येते?
ते मोठं येईल ना मावशी.
झालं का मावशी? चालू आहे.
केस बिस चांगले
मावशीला जरा कट केलंय ती ही करायला.
बाकी सगळं होते शुभांगी.
आता येते का नाही बरोबर?
हा.
हे कौंदे बिवंदे येते त्या घरात जावं काय?
नाही नाही, येऊ द्या, त्याला काय.
हो ना, पशुला भेटलं.
मग अशी दाखवले मी आई कौली त्यांनी.
शिवल्याला दाखवलीच का? पण हे फ्रेंडशिप बांधताना तिथं आत बांधलं असतं मी.
बरं, आत बांधा.
हा उचलते कॅमेरा इकडे लाव.
ए, उभा कर त्याला.
पहिला बांध. मी तर डावीकडेच बांध मला घे.
हा, डाव्याच हातात छान वाटते ब्रेसलेट. ब्रेसलेट म्हणते फ्रेंडशिप. आम्ही तर काय रक्षाबंधन बी करून टाकला याचा, भैया मेरे राखी के बंधन को निभाना म्हणून. कोणते कोणते कलर घातले? नाही, आईचा तर पहिलाच. आई अजून friends ला भेटायला गेल्या नाहीये त्यांच्या.
हा.
आई आता जाणार.
कुठं नाहीच म्हणते, कुठे गेले?
गिटी ताई नाहीये.
किती काय नाही येणार आहे.
हम्म. आणि आंटी पण गावाला गेले. आईचे friends सध्या नाहीये सोलापूरमध्ये, सोलापूरच्या बाहेर गेले.
बस सोड. काय होत. Happy friendship day happy.
<laughs> आई हॅपी हॅपी friendship day.
चार गाठी मारले श्वेताने राखी.
आता काही निघत नाही. दीदीच्या ह्यालाच लय मज्जा आलती.
Happy friendship day.
Happy एक मार तुला पण बांधते.
थांबा ते.
झालं वहिनी?
कुठे आताच इथं?
हां हां
झालं.
ए जरा ते कापलं तिथं.
वहिनी.
ए अजून परत एकदा करा ना.
ए घे ग इकडं, असं असं हो बाळा.
भांडण लय भारी झालं.
हा ना, मिस झालं राव माझ्याकडनं. भांडणं करत होत्या दोघी, ह्या दोघी अशा कॅट फाईट करत होत्या. मिस झालं, मी थोडं खाली गेले होते फ्रेंडशिप बँड आणायला. शिट यार, कॉन्टेंट मिस झाला.
कॅमेरा.
कॅमेरामध्ये म्हणाली तू याने.
तू गाठच मार मा दोन तीन, तसं बांधलं की ते निष्ठत आहे.
म्हणजे काय फ्रेंडशिप राहत नाही माझ्यासोबत आणि
Fix.
अगं हिचं मनगट ग, ते छोटं वालं लहान लेकरांचं आहे, ते बी
लय.
Happy friendship day.
बसलं नाही तिच्या हाताला.
Happy happy friendship day. नको ग मा पाया कशाला पडते वेडी. श्वेता आपल्याला कुठलं आणलेच हिला बांधायला?
ते कट कर ना.
मग श्वेताला पिवळं बांधलं असतं की का? पिवळं कोण बांधलंय?
मी बांधले.
बांधलीच.
वहिनी बांधले.
हा राहू दे, सोड मग. ते कोण बांधले राखी?
वा.
अगं ते मेला, ते जाळ झालंय त्या फॅनमध्ये.
मेला.
अगं काल लावले मी आणि खिडकी उघडू केले जरा, प- दार बंद केलं जरा हे होतंय ना हवा खेळायसाठी.
हा. हा.
फटफट फटफट जाळं चल माहिती आहे का ते
असा वास आला, आईचं जाळ झाला म्हणल्या. आम्ही येईपर्यंत असं छान वास येत होता त्याला,
हा.
फॅनच्या बाहेर जसं फिरेल तसं बाहेर गोल फिरलाय जाळ, लगेच पटकन मी ते बंद केले.
सुगंध.
ते बटन पण हे झाले मस्त चिरले.
ए तिथला आत्ता सर आला मागणं यायला
ते बघ त्याच्यात.
चालू आहे, चालू.
यायला चालू.
चालाय चालाय मग.
हां बर, तू बाहेर ये, कात्रीनं कापू ते उरलेलं.
हा.
ते घेऊन जायला लागतं
तुझं बसलंय ना शब्द घट?
हम्म बसलं.
तिचं आता हे बस.
थोडं अजून हे कर. एक दिन तो टिकना चाहिए, <laughs> निकल गया तो.
दो दिन टिकता है.
हॅपी friendship डे मामी.
Happy friendship day.
टिकवणार पाहिजे ना ते.
हा
टिकवणार पाहिजे की.
घालते बघ आता तुला.
टिकवणार आहे का हे?
हे तुझं झालं फ्रेंडशिप निघालं.
मा हे बघा, ऐक ना, हे बघा, हे टिकवणारा जो टॉन्ट होता ना तो अजिबात माझ्यासाठी नव्हता, तो होता तपस्यासाठी.
हा. नाही होता. नाही नाही, वहिनींसाठी पण आहे.
तपस्यासाठी तपस्यासाठी होता माझा हे टॉन्ट की टिकवणारी फ्रेंडशिप पाहिजे.
वहिनींसाठी आहे, पहिलं वहिनींसाठी आहे. नाही.
तिनं नाही.
मम्मी नाही का? बर बर.
हा.
नाही नाही नाही, मी टिकवते ना. ते तुमच्यामध्ये असं टॉम
मी पण ते गोटा किती
बघू की,
टॉम अँड जेरी सारखी अशी भांडणं
बघू की.
बघू बघू,
चालू असतात.
अ आता हे निघतं का नाही बघायचं.
हा बघू बघू, चालतंय. हा हे
कालच अशी फाईट केली आहे, सगळे बघत होते, मी पण बघत होते.
वाव. परवा दिवशी
परवा दिवशी कुठे, कालच झाले ना.
पाणी काढले होती हो.
सकाळच शूट काढायला पाहिजे होतं. अहो ते कसलं रडत तुम्हाला.
मग मला टेन्शन आलं ना लय चित्र असं केल्यावर काल घरात आल्यावर
हो, काय केलं माहितीये का, अचानक हिला बोल.
फ्रेंडसोबत भांडणं करायला ना मी तर खूप जास्त मिस करते. लग्न झाल्यानंतर कशाचं काय, कधी तरच भेटणं होतं वगैरे, आणि त्यात काय भांडणं करणार आहे, त्यात मस्त असं धमाल वगैरे करायची. पण आधी जे असायचं ना, रुसायचं फुगायचं, तुम्हाला बोलली नाही, माझा बड्डे होता तो पहिले विश केलं नाही, काय ना काही अशी कारणं घेऊन छोटी मोठी, ज्यांना काही असं काहीच विशेष कारण नसताना पण फ्रेंडसोबत भांडायला ना खूप मजा यायची. पण आता तसं काही तर होत नाही, पण बघायला पण भारी वाटतं. ह्या दोघीसारखं असं टॉम अँड जेरीसारखं आहे ना भांडणं चालूच असतं त्यांचे, आणि मी फक्त बघायचं काम करत असते.
तुझ्यामुळे व्हायले.
माझ्या मग मी काय केलं तुला?
मामी मामी म्हणाल
तू मामी म्हणते ना म्हणून ते
म्हणून आता
आणि ते कसं तोंडासारखं मामीच बसलं त्या अंगावर.
हा.
बर, आजच्यापासून मामी.
पण चुकून होत नाही ते, आज चुकून आलं बोललं.
हा, नाही तर ती
बर
वहिनीच वहिनीच म्हणते.
वहिनीच म्हणते.
बर बर बघ की.
बघ की.
नाही नाही.
अहो लय सुकडी होती ना, तिला काय करावं आता.
अगं
अरे तिथे असं घातलं असं निघतं बाहेर हो.
लेग पीस थोडा स्ट्रॉंग असेल <laughs> तेवढा तिचा हात.
सगळं फ्रेंडशिप बांधते थांब मी. अगं तू कधी जाड होती ग?
ते पेशंट आहे, नुसता पेशंट आहे एनी टाइम. दोन दिवसाला दवाखान्यात जावं लागते तिला.
बसलं
हा,
बसलं का?
बसलं.
नशीब.
अय दीदी.
अरे रे रे रे, काय खरं नाही आता.
बस का का अजून एक उरले ती बी बांधू.
अ, ही राखी नाही, हा फ्रेंडशिप लिहिलेलं आहे, friends आहे म्हणून त्याच्यावर. ते राखीच
हे
अगं माझ्याकडे
वाटतंय.
राखीच वाटते.
होतं लय छान, ते सगळं तुटलंच त्याचं, हे मनाच तुटलं.
हा.
आता शेतीला दाखवलं बघ.
ए दीदी आणली, श्वेता दीदी आणली मला.
हा ते छान होतं.
Happy friendship day.
Video करायली का तू?
हम्म.
केली का चालू का बंद आहे?
चालू आहे, टायमर चालू आहे ना, आईला माहिती आहे वरती टायमर चालू असते, लाल कलरचं चालू आहे काय?
हां, चला.
बापरे, एक दोन तीन कोण कोण बांधले हो?
एक श्वेतानं बांधली, एक श्वेताच्या मम्मीनं बांधली आहे, एक मा आदित्यानं.
अगं
त्यांनी पण आलते घरी?
नाही तर हं, तिने येऊन मायाने येऊन गेलती ग.
तू गेलती इथं? हा.
मला पण मला पण Happy friendship day.
Happy friendship day.
आज साडी घातली.
हा,
सकाळपासूनच घातले.
हम्म.
आज आईनं सकाळपासून दोन तीन वेळा त्यांच्या फ्रेंडची आठवण काढली, पण दोघी पण इथं अवेलेबल नव्हते, ज्या सोलापूरमध्ये असतात, बाकी तर पुण्यामध्ये आहेत एक दोन जणी. पण गिटीताई आज आल्या संध्याकाळी वेळात वेळ काढून, कारण की त्या बाहेरगावी गेल्या होत्या आणि त्यातल्या त्या सविता आंटी पण इथे नाही आहे, नाहीतर आई तरी गेल्या असते त्यांच्याकडे, नाहीतर त्या तरी आल्या असत्या घरी. पण असो, फायनली आईची एक फ्रेंड आलेल्या आहेत घरी. गिटीताईचे friends बघा किती आहे.
हम्म मग.
आज संध्याकाळच्या स्वयंपाकाला आहे ना जास्त काही करायचाच नव्हता, कारण की फक्त तीन चार चपाती आणि डाळ बनवायची होती, आणि ती पण मसुरीची डाळ, जी आम्ही जास्त तर बनवत नाही, कारण की आई बिलकुल पण खात नाही, घास पण मसुरीची डाळ त्यांनी खात नाहीत.
तर त्यामुळं आणि म्हणजे भाजीला आहे ना सकाळच्या एक दोन भाज्या तशाच होत्या, मग म्हटलं नको जास्त काही करायला, कारण की आता केलं तर आणखी उरेल. तर फक्त असं डाळसोबत खा म्हणजे भातसोबत खाता येईल ना, अशी डाळ बनवली आणि चपाती बनवली. चला मग आजचा हा आपला ब्लॉग आहे ना इथंच एंड करूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.